नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या फिट लाईफ मराठीच्या शेतकरी कट्ट्यावर. तर मित्रांनो, मी एका तरुण शेतकऱ्याला आज भेट द्यायला आलेलो आहे आणि विशेष म्हणजे त्याचं वय फक्त 21 आहे. त्यांनी त्याचं शिक्षण पूर्ण करून तो शेती व्यवसायाकडे वळलेला आहे आणि त्यांनी पहिलाच प्रयोग असा केलेला आहे की त्याने त्याच्या शेतीमध्ये 4 आंतरपिकं घेतलेली आहे. ती कोणती तर धना, त्यानंतर फ्लॉवर, मिरच्या आणि कारली. आणि त्याचं असं म्हणणं आहे की त्याला सुरुवातीला त्याचं फक्त 30 ते 40 हजार रुपये त्याला सुरुवातीचा खर्च आलेला आहे आणि 2 ते 3 महिन्यानंतर त्याला महिन्याकाठी 50 ते 60 हजार रुपये नफा राहणार आहे. म्हणजेच की वर्षाला जवळजवळ 6 ते 7 लाख रुपये तो ह्या एका एकराच्या प्लॉटमधून आणि विशेष म्हणजे आंतरपिकांमधनं तो मिळवणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ खूप छान आहे. तुम्ही त्या शेती जर पाहिली तर तुम्हाला नक्कीच त्यातनं नक्की प्रेरणा मिळणार आहे. त्याचबरोबर त्या व्हिडिओमधून तुम्हाला नक्कीच खूप काही शिकायला मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर जर तुम्ही चॅनल नवीन असाल आणखी आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर मला सपोर्ट करण्यासाठी आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला fit life Marathi YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूयात. नमस्कार मित्रांनो, तर वय तुझं फक्त 21 वर्ष आहे आणि तू एवढी छान शेतीमध्ये हा प्रयोग केलाय. एकरामध्ये तू 3-4 पिकं लावलीत. तर मला सर्वप्रथम हे सांग की एवढ्या कमी वयामध्ये तुला अशी आयडिया कुठून आली की बाबा मी एकरामध्ये हे 3-4 पिकं घेतली पाहिजेत?
विराज काळे माझे मित्र आहे, त्यांचे फादर मला म्हटले की तुम्ही नाही का कारली करा, कारल्यामध्ये प्रॉफिट होतो आणि जास्तीत जास्त दिवस हे पीक चालतं.
हा हा ओके हा
तर म्हटलं आपण कारली करू.
हा
कारली आम्ही केली, पण ते म्हटले होते आम्हाला की तुम्ही पहिले आळी करा आणि त्याला मधून पाणी सोडा नाही का.
हा हा ओके हा हा
तर आमच्याकडं ड्रीपचं साधन होतं, म्हणून आम्ही बोललो की आपण ड्रीपवर करू.
हा हा
म्हणून आम्ही पहिले बेड पाडले.
हा
बेड पाडून आम्ही पहिलं मल्चिंग बिल्चिंग ते पेपर सगळं आतरलं, व्यवस्थित केलं.
हा हम्म हम्म हम्म
मग आम्ही कारले टिपले नाही का, बी असतात त्याचे बी लावले.
हम्म बरोबर. हा हा हा
बी लावल्यानंतर आम्ही मध्ये एक बेड नाही का 5 फूट अंतर सोडावं लागतं मध्ये, तर आम्ही 5 फूट अंतर सोडून असे एक बेड मध्ये सोडून असे लावले.
हा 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 हम्म हम्म
तर त्यानंतर मध्ये काय पीक करायचं म्हणून आम्ही म्हटलं काय करायचं, तर आमचा विचार ठरला की मिरची लावू.
हम्म हम्म
मिरची पीक म्हणजे जास्तीत जास्त दिवस चालतं, ते वर्षभर पण चालतं, जेवढ्या दिवस राखेल तेवढ्या दिवस चांगलं चालतं.
बरोबर. हा हा हम्म हम्म
म्हणून आम्ही मिरची लावायचं ठरवलं.
हम्म
तर ते मल्चिंग पेपरचं जिगजॅग बंडल असतो, तर त्याच्यामध्ये एक होल 2 होल आम्ही सोडून लावले.
ओके हा हा
मिरचीचं झाड जास्तीत जास्त मोठं होतं, मग मधी एक होल मोकळं राहायचं.
हम्म हम्म
तर मग आम्ही ठरवलं की त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर धना लावू, कोथिंबीर लावू.
हा हा हम्म
मग कोथिंबीर आम्ही आणली आणि जेवढे होल होते त्याच्यात कोथिंबीर लावली.
हम्म लावली. हा
तर कोथिंबीर लावल्यानंतर परत कारली उगवली.
हा
मग कारल्याच्या मध्ये पण आम्ही कोथिंबीर लावली.
लावली. हा ओके.
हो
म्हणजे आता दिसतंय की मला इथं म्हणजे सर्वप्रथम तू असं म्हणतो की कारली लावली, बरोबर?
हो
त्यानंतर कारली नंतर तू धना लावली.
धना लावला.
धना आता धना तर दिसत नाही, धना बहुतेक तुझी निघली.
हो.
आणि धनानंतर तू परत ह्यात फ्लॉवर पण दिसतोय, हा फ्लॉवर लावला, बरोबर?
हो, हा फ्लॉवर लावला.
तर आता मला सांग की धना ज्यावेळेस तू लावलास त्याला खर्च किती आला आणि त्याचं उत्पन्न किती निघलंय?
धना आम्ही एक आपले 2 किलोची बॅग असते 750 रुपयाला.
हा हा हा
मग आम्ही 2 किलो धना आणला तर आमचे ह्या क्षेत्रात 1च किलो आम्ही बुचक्यांवर धना लावला.
हा ओके. हा हा
बुचक्यांवर धना लावल्यावर 1 किलो धना बसला, पण त्याला मल्चिंग पेपरवर असल्यामुळे उत्पन्न जास्त निघलं.
हम्म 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 ओके.
500 600 धना निघला एवढ्याला.
ओके.
तर आम्हाला त्याला बाजार चांगला धना असल्यामुळे आम्हाला 1500 1600 बाजार भेटला.
हम्म ओके. किती झाले धानाचे पैसे?
धन्याचे आमचे 6,000 रुपये झाले.
6,000 रुपये झाले.
हा
ओके. मग खर्च फक्त तुला त्या 1 किलोलाच लागला होता, कारण की तुझं ऑलरेडी तयार होतं सगळं.
हा, 1 किलोचा. हा हा
ओके. आता हे पूर्ण जे स्ट्रक्चर मी बघतोय ह्याला किती खर्च आला हे सगळं उभं राहिलं, हे बांबू म्हणा किंवा या दोऱ्या ज्या तू केल्यात?
हा, हे बांबू आम्ही घेतले 20,000 रुपयाला आम्हाला बांबूचं भेट पडलं.
हा. हम्म. ओके. हा हा.
2 भेट घेतली आम्ही. आणि ही बाकीची लाकडं आपल्या म्हणजे आपले शेत आहे तिथं खाली पडीक आहे नाही का जमीन, तिथे ती झाडं होती.
ओके, त्यात होती. हा हा. हम्म.
मग ते आम्ही तिथली झाडं कट करून 10-10 फुटाचे बांबू आणले.
हा. ओके. असा टोटल खर्च किती आला याला सुरुवातीला?
टोटल आतापर्यंत सगळा खर्च 35-40 हजारापर्यंत आहे.
हम्म. ओके. आणि त्याच्यामध्ये तू आता धना म्हणतो 6,000 रुपयाचं जो उत्पन्न झालं, 6,000 रुपये मे बी त्यातले 1,001 रुपये समजा खर्च ह्याचा झाला असेल, म्हणजे तुझा 5,000 रुपये तर त्यात मिळाले.
हा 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 हा,
ओके. धना झाल्यानंतर तू त्यात हे लावलं, फ्लॉवर लावला, बरोबर?
फ्लॉवर लावले.
त्या फ्लॉवरला किती खर्च आणि कसा आला?
फ्लॉवरला खर्च, फ्लॉवर 80-90 पैशाला एक काडी असते, तर आम्ही 3500 काडी लावली याच्यामध्ये.
ओके. हा, म्हणजे समजा 3,000 रुपये थोडक्यात धरा खर्च.
हा, 3000 रुपये धरले.
हा. हम्म. आता ह्याला किती दिवसांनी निघणार हे?
तर त्या 50-60 दिवसांनी निघतं. 2 महिन्यांनी 60 दिवस घेतं, कारण हे दवलचं बेन आहे नाही का.
ओके. हा हा
तर बाकीचे 45 दिवसाची असती, ही जास्त दिवस घेते, तिचा गड्डा मोठा राहतो, त्याच्यामुळे याला जास्त उत्पन्न आहे आणि जास्तीत जास्त दिवस घेते.
हा. ओके. हा हा. हम्म.
आणि याला साधारणतः आतापर्यंत खर्च हे रोप आणलं त्याला आणि आतापर्यंत 1001 रुपये त्याला औषध झाले असेल, करपा बिरपा हे काय असेल त्याचे.
हम्म. ओके. हा हा. हम्म. आता हे किती दिवसांनी निघेल अजून?
अजून महिन्याने हे निघल.
ओके. म्हणजे थोडक्यात एक महिन्याचं झालं, अजून महिनाभराने किती अंदाज आहे किती फ्लावर निघू शकतो?
हो, हा, 1 महिना. हा, याला आता नाही नाही म्हटलं तरी 70-80 पोते निघल.
ओके.
30-35 हजार रुपये आम्हाला नफा मिळू शकतोय.
यात मिळणार.
हा
ओके. आता फ्लॉवर झालं, फ्लॉवर नंतर आपण मिरच्यावर येऊयात. सर्वप्रथम तुम्हाला मिरच्या लावल्या होत्या, बरोबर?
हो,
आता हे मिरच्या किती महिन्याचं पीक आहे आणि कोणतं रोप तू लावले आणि रोप कितीला मिळाले?
हा, हे 1.5 रुपये काड्याने आणले. आणि हे ह्या या बेण्याचं नाव आपलं हे तलवार.
हा. हम्म. तलवार. ओके. हा. आणि किती आहे टोटल रोपे
टोटल हे 1250 हुंडी,
आणि कितीला एक?
1.5 रुपये काडीने.
1.5 रुपयाला. ओके. मग ते समजा ते 1200 झाले. आणि आता हे किती दिवसांनी तुला मिरच्या चालू होणार याच्या?
हो, याच्या कमीत 2-2.5 महिने घेतात.
2-2.5 महिन्यांनी चालू होतात.
हो,
ओके. अजून थोडा झालाय का अजून व्हायचा आहे?
नाही नाही, अजून आता 5-6 दिवसांनी त्याचा तोडा होईल.
ओके. आता मग मिरच्यामध्ये तुला किती नफा राहील, तुला काय अंदाज आहे?
तसं बाजाराच्या याच्यावर डिपेंड असतं. आता 40 रुपये बाजार आहे, आता बाजार वाढतोय कारण पावसामुळे सगळीकडे हानी झाल्यामुळे. आता ही याच्यात पण आम्ही औषधं व्हायरस बिरस होतात, पण आता त्याच्यातून आपण जर औषधं चांगली मारली, फवारणी चांगली जर केली, जेवढी चांगली राहतील त्याच्यातून पण मर जर असते.
बरोबर. हा हा. हम्म हम्म हम्म, बरोबर.
आता याच्यात आम्ही एवढी मिरची लावली, त्याच्यानंतर आम्ही ही 1250 हुंडी लावली होती, त्याच्यात 100 हुंडी मिली, परत आम्ही ती हुंडी आणली आणि लावली.
हम्म. ओके. हा. ओके.
तर त्याच्यात उत्पन्न बाजाराच्या हिशोबाने जर चांगलं जर भेटलं तर 1-2 लाख रुपये पण मिरचीचे होऊ शकतात.
हम्म. होऊ शकतो. ओके. मग आणि ही मिरची तुझी वर्षभर चालणार आहे.
वर्षभर चालते.
थोडक्यात म्हणजे काय, तुझी जी धना निघाली ती किती दिवसात निघाली?
ती महिन्यात निघाला,
महिन्यात निघली. त्यानंतर आता तुझा फ्लॉवर आहे तो 50-60 दिवसात निघणार.
2 महिन्यात. हा.
त्यानंतर आता कारल्यावर येऊयात आपण, ठीक आहे.
हो
कारल्याबद्दल थोडक्यात सांग, कोणतं बी आहे, कसं आणलं आणि किती टोटल लावले तू?
हो हो. आम्ही कारल्याच्या साधारणतः 500-600 बी असतात एका पुढे, तर आम्ही 5 पुड्या लावल्या.
ओके. हा. 5 फूट लावले. ओके. हम्म
अनुष्का आणि एक करिश्मा अशा 2 प्रकारचे लावले.
हम्म हम्म. ओके.
ते लांबसर कारलं असतं, तर लांबसर कारलं म्हणजे जास्त ऍक्टिव्ह दिसतं कारलं.
हा. ओके. हम्म
मग ऍक्टिव्ह कारलं दिसलं म्हणलं, मग विराज काळे माझा मित्र आहे, त्याचे फादर म्हटले की कारले लावा तुम्ही, कारल्यात उत्पन्न पण जास्त निघतं आणि बाजार पण त्याला सहजासहजी जास्तच असतो, कारण कारले हे पीक वरती असतं आपलं, वरती बाग करायला लागतो जास्त.
हम्म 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 हम्म. बरोबर. हा हा. हम्म हम्म.
लोक आता लोक कामाला नाही म्हणतात, त्याच्यामुळं हे कोणी करीत नाही सहजासहजी, जास्त कष्ट आता शक्यतो घेत नाही लोक.
हा हा. हा हा. हम्म. बरोबर. हा. हम्म हम्म.
मग त्याच्यामुळं म्हटलं आम्ही 4-5 जण मित्र आहे, मग आम्ही 5-6 जणांनी मिळून आम्ही हा बाग उभा केला.
ओके, ठीक आहे. आता हे कारल्याचं म्हणजे किती अंतर लावलंय, अंतर किती ह्याचं मधलं?
आम्ही 5 फूट अंतरेमध्ये आणि एका ह्याच्यात 2 बी.
5 फूट अंतर. ओके. ओके. हा हा.
हो.
ठीक आहे. आणि याला आता किती दिवसांनी कारले लागतील बरं, काय अंदाज आहे?
याला आता 15 दिवसात कारले लागतील. आता 1.5 महिन्याचं कारले झालेले आहे.
ओके, म्हणजे आता थोडक्यात 2 महिन्यात तुला कारली चालू होणार तुझी.
हो.
ओके. आणि ही कारली किती दिवस चालणार?
कारले आपण जेवढं त्याला जपल तेवढ्या दिवस चालतं, कारण जास्तीत जास्त 8 महिने कारले चालतं.
8 महिने कारले चालणार.
हो.
आता कारल्यातनं तुला मे बी सगळ्यात जास्त उत्पन्न मिळू शकतो. किती उत्पन्न मिळेल कारल्यातून?
हो. कारलं आम्ही आमच्या मामांनी केलं होतं कारलं.
हम्म
ते जर म्हणले तुम्ही जर कारलं चांगलं जपलं तर तुम्ही जास्तीत जास्त 10 टन पण कारलं काढू शकता.
हम्म. ओके. कारल्यात काय रेट असतो आणि कशापर्यंत?
आता सहजासहजी आतापर्यंत कारल्याला 50-60 रुपये किलो बाजार आहे.
ओके, म्हणजे कितीपर्यंत होईल तुझं कारलं असं तुला अंदाज आहे?
5-6 लाख रुपये कारल्याचे होते.
कारल्याची होती. ओके. म्हणजे असं म्हणता येईल का की बाबा एक 2 ते 2 महिन्यानंतर रेग्युलर तुझं उत्पन्न चालू झालंय, बरोबर?
हो.
किती तुला महिना महिना मिळू शकतो तुझा काय?
महिना आम्हाला साधारणतः सगळं जर पीक धरलं, सगळ्या पिकाच्या अनुसरण कमीत कमी 70-80 हजार रुपये आम्हाला महिना चालू झाला.
हम्म. महिना चालू झाला तुझा. अरे वा. आणि ह्यात फक्त खर्च वगळता, खर्च समजा मायनस केला,
खर्च गेला तर गेला फार जास्तीत जास्त 50-60 हजार, 60,000 रुपये.
50 नफा चालू झाला तुझा.
हा.
व्हेरी गुड, एक नंबर.
ठीक आहे, आपण आता सगळ्या पिकाबद्दल बोललो. आता मला सांग ह्याची खत कुठलं सुरुवातीपासून सांग की खत कुठलं टाकलं बाबा?
पहिलं आम्ही शेणखत टाकलं.
म्हणजे मशागत करायला शेणखत.
हा हा, शेणखत टाकलं.
हा, ओके. हा
शेणखत टाकल्यानंतर आम्ही फणलं.
हा.
फणल्यानंतर आम्ही रोटरून बिटरून बेड पाडले.
हम्म. हा.
बेड पाडले, मग कारल्याचे बी आणले, सगळं व्यवस्थित कारले बिरले लावले, मिरची बिरची लावली, सगळं व्यवस्थित केलं.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यानंतर मग आम्ही खत आपलं लिंबोळी पेंड आणि 10-26-26 पहिलं बेडवर टाकलं.
हा. ओके. हा.
आणि मग ड्रीप चालू केलं आणि मग मल्चिंग पेपर आतारला आणि मग कारल्याची बिट्टी बुन बिबून सगळं व्यवस्थित.
ओके. हम्म. ओके. आता त्या <clears throat> लागवडीनंतर नंतर कुठलं खत टाकायला लागतं का, किंवा 1 महिन्याने किंवा 2 महिन्यांनी काय ते कुठलं काय टाकावं लागतं?
हा हा, खत आम्ही 10-26-26 वापरलं.
हा.
परत औषध म्हणजे बारी बारीतली नाही का औषधं असतात, आपलं चाकणचे बोरबी बियाणे, त्यांच्याकडून आम्ही औषधं घेतो.
हम्म.
तर ते 10-26-26 म्हणजे ड्रीप असल्यामुळे आम्हाला जास्तीत जास्त 10 किलोच्या वर आम्हाला खत जास्त लागत नाही.
हम्म. ओके.
10 किलो लय झालं सगळ्याला.
हा. हा.
आणि बाकीचे मॅग्नेशियम, परत पोटॅश, म्हणजे आता कारले लागले ना पोटॅश जास्त लागतं, कारण माल फुगावा लागतो, माल ऍक्टिव्ह दिसावा लागतो.
हम्म. हम्म. बरोबर. हा. हम्म. हम्म.
आणि परत वाढीची औषधं ही असं लागतं जास्तीत जास्त.
हम्म. ओके.
आणि कीड आणि व्हायरस पासून जास्तीत जास्त जपलं तर कारले चांगले राहतात.
हम्म. ओके, म्हणजे तुला असं म्हणायचं की 1-2 महिन्यानंतर तुला ते खत कंटिन्यू सोडायला लागतं. किती दिवसाला खत सोडायचं असं काय का?
कंटिन्यू 8 जशी तोडणी होईल त्याच्यानंतर लगेच 2-3 8 दिवसाला खत सोडावंच लागतं.
सोडायचं लागतं. ओके. 8 दिवसाला तुझं किती खत लागतं म्हणलं?
8 दिवसाला आम्हाला कमीत 4-5 किलो खत लागतं.
4-5 किलो खत लागतं.
हा,
ओके. आता ठीक आहे, खत झालं. आता हे कंटिन्यू तुला खत करायचंच आहे जोपर्यंत चालू आहे माल तोपर्यंत.
कंटिन्यू चालूच. हा
ओके. त्यानंतर आता आपण बघूयात की हे 4 पिकं एकत्र आहेत, ह्यातले कुठले ह्याच्यावर रोग पडतात?
हो.
आणि मला असा प्रश्न पडतो की समजा 4 पिकं वेगळी वेगळी आहेत तर त्याच्यावर एकाच प्रकारचं औषध कसं काय चालू शकतं? तर ह्याच्याबद्दल थोडंसं सांग की कुठला रोग पडतो आणि औषध पिकावाईज कोणतं कोणतं मारतो तू कसं?
हा हा. विषय काय आहे, मिरचीलाही भुरी होतीच, भुरी आणि कारल्याला पण भुरी होती.
हा. हा. हम्म.
कारण मिरचीला जास्तीत जास्त भुरी असल्यामुळे वारं बिरं असतं, ती भुरी उधळली की कारल्या येते आणि मग त्याच्यामुळे ते औषध याला लागू पडतं, कारल्याला पण लागू पडतं.
बरोबर. हम्म. कारले येते. हा, कारल्याला पण लागू पडतं. ओके. हम्म. हम्म.
आणि ही बाकीचे औषधं वेगळी राहतात, फुलवरला औषधं वेगळे राहतात, वाडीची बिडीची किडीची करप्याची.
हम्म. ओके.
आणि कारल्याला शक्यतो धुकं पाडल्याशिवाय करपा होत नाही.
हम्म. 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 हम्म.
आणि कारल्याला करपा झाला तर कारल्याला वर म्हणजे धुकं पडले ना तर सकाळची फवारणी करायला लागते पाण्याची, मग आपलं साधं पाणी, हा म्हणजे धुकं जास्त ते निघून जात.
हम्म. हम्म. ओके. साधं पाणी मार. हा हा. हम्म. ओके.
हा.
दुसरा कुठला <clears throat> महत्वाचा रोग पडतो याच्यावर अजून कुठल्या ह्या पिकांवर?
नाही, व्हायरस होतात, बाकी काहीच होत नाही.
ओके.
आणि बुरी बिरी, बाकी काही नाही.
त्यासाठी काय? त्यासाठी काय, फक्त फवारणीच करायची?
हा, फवारणी. कारल्याला डंक मारला की कारलं कीड लागते, डायरेक्ट डायरेक्ट कारलं सडून जातं, पिवळं पडतं आणि ते सडून जातं.
बरोबर. हा हा. हम्म. हम्म.
मग ते असे पुष्टे आपले चिकट्याचे पुट्टे, परत बॉटलमध्ये ते हा ते सोडावं लागतं.
इन्सेक्ट ट्रॅप. हा हा.
मग ते असे बाटल्या लटकवले की मग त्याच्यात त्या बाटल्यांमध्ये जातात त्या माश्या.
ओके. त्या बाटल्या कितीला आणल्या तू त्या, म्हणजे ट्रॅप ते कितीला आणलं?
त्या आता 400-500 रुपयाच्या बाटल्या आणल्यात आणि 400 रुपयाचे कवर आणलेले.
ओके. म्हणजे एकरात किती बाटल्या लागतील हे?
एकरात मी 15-16 बाटल्या लागतात.
ओके, म्हणजे त्या डंकचं प्रमाण बऱ्यापैकी कमी होईल.
आणि हा बरं, हा आतापर्यंत आम्ही कडेला बाटल्या लावल्यात, आता मधी लावायच्या आता राहिल्यात, तुम्ही आले म्हणून आम्ही थांबलोय.
किती किती फरक वाटतं का तुला, म्हणजे फरक? हा.
आता ह्या मधी बॉटल लावल्या की सगळं 100-90% 95% तरी डंकचा प्रॉब्लेम चालू
हम्म. डंकचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. म्हणजे जे की आता फुगल्यानंतर कारल्याला जो डंक लागणार आहे तो होणार नाही.
तो होणार नाही. हा,
आता हे सगळं पीक दिसतंय, ह्यासाठी मार्केट कुठे शोधतोय तू आणि कसं, म्हणजे कशा प्रकारे रेट मिळतोय?
आता आम्ही आमचे गावातलेच आहे नितीन लोणारी म्हणून, त्यांचं भोसरीला स्वतःच मार्केट आहे.
ओके.
हा, मग आम्ही त्या भोसरी मार्केटला, परत चाकण मार्केटला पण त्यांचा स्वतःचा गाळा आहे.
हा हा.
मग आम्ही तिथे परत भोसरीला दुपारचं 2 वाजता मार्केट असतं, तर हा माल आम्ही भोसरीला नेतो.
हम्म. ओके. ओके. म्हणजे तुला मार्केट असल्यामुळे शक्यतोचा प्रॉब्लेम येणार नाही.
हा, शक्यतो प्रॉब्लेम नाही. आपली गाडी भाड्याची असते, ती इथून माल भरायचा, इथं जागेवर गाडी, तिथून फक्त डायरेक्ट लोड करायची.
हा. हम्म. ओके. आता जो नवीन शेतकरी किंवा नवीन, आता तू तरुण आहेस, तू शेतीमध्ये म्हणजे शिक्षण झाल्यानंतर तू शेतीमध्ये वळलास, तर जे नवीन मुलं आहेत आपल्या शेतकऱ्याचे, तू त्यांना काय सांगशील की बाबा शेती केली पाहिजेत का नाही?
शेती केली पाहिजे, आपल्याला खायला लागते म्हटल्यावर केलीच पाहिजे.
ओके. नाही पण शेतीकडं बिझनेस म्हणून बघितलं पाहिजेत का, का नोकरी केली पाहिजे?
हा, नोकरीत परवडत नाही पहिली गोष्ट.
हा.
का तर आपण फक्त नोकरीच्या याच्यावर आपल्याला 15-20 हजार रुपये पगार भेटतो.
हम्म. हम्म.
15-20 हजारात जर तुम्हाला सगळं घरचं तेल मीठ सगळं जर सांभाळावं लागत असेल तर तुम्हाला नोकरी परवडूच शकत नाही.
हम्म, हम्म. ओके, म्हणून शेती केली पाहिजे.
मग शेती केलीच पाहिजे.
हम्म.
शेतीत कसं आता एवढं आम्ही हे केलंय, 7-8 लाख रुपये वर्षाला त्यांना भेटणार आहे का?
हम्म.
नाही.
हा, बरोबर.
मग 7-8 लाख रुपये जर एकरी भेटत असेल मग का नाही शेती करायची?
हम्म, हम्म. तर का नाही शेती? आता ठीक आहे, ज्याला कष्ट करायची तयारी पाहिजे.
फक्त कष्ट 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 करायची तयारी पाहिजे आणि बाकीच्यांची जर साथ असेल तर माणूस काही पण करू शकतो.
ओके. हम्म. आता एक शेवटचा प्रश्न विचारेल, ज्याला बाबा हे असं आंतरपीक घ्यायचंय तर त्याला तू काय सांगशील बाबा, काय काळजी घेतली पाहिजे हे पीक घेताना?
हो, आंतरपीक घेताना शक्यतो जास्तीत जास्त व्हायरस आणि याच्यापासूनच जपलं पाहिजे.
हम्म. हम्म.
आणि कडनी नाही का जास्त हे लिंब बिंब अशी झाडं जर असले ना तर त्याला जास्त डंकाची शक्यता असते.
ओके. शक्यता वाढते.
हा.
व्हेरी गुड, खूप छान माहिती दिली, धन्यवाद. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? तुम्ही पाहिलं असेल की खूप छान प्रकारे याने शेती केली. विशेष म्हणजे 21 वर्षाचा तरुण शिक्षण पूर्ण झाल्यानंतर शेतीकडे वळतो आणि असे नवीन नवीन प्रयोग करतो. हे खरंच प्रत्येकासाठी शिकण्याची गोष्ट आहे. तुम्ही सुद्धा जर तुम्हाला अशी ट्रायल घ्यायची असेल तर मी हे आपल्या मित्राचा, शेतकरी बांधवाचा नक्की नंबर खाली देणार आहे. तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्की विचारा, तो तुम्हाला नक्की या प्रश्नाचं उत्तर देईल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि हो, अजूनही आपला हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर मला सपोर्ट करण्यासाठी, असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला हा फिटलाईफ मराठी युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.